विधानसभेवरील मोर्चाबाबत रयत संघटनेच्या बैठकीत शेतकऱ्यांसमोर बोलताना संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पोवार, शेजारी चुनाप्पा पुजारी, प्रकाश नाईक, सीताराम पाटील व इतर. यंदाच्या हंगामात उसाला प्रतिटन सहा हजार मिळालेच पाहिजेत, राजू पोवार. विधानसभेवरील मोर्चाबाबत निपाणीत बैठक. दोन वर्षापासून सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेती पिकासह घरांचं नुकसान झालं आहे. अजूनही अनेकांना भरपाई मिळालेली नाही. शेतकऱ्यांचा उतारा कोरा केला आहे. यंदाच्या हंगामातील उसाला उपपदार्थातून मिळणाऱ्या उत्पन्नापैकी सरकारने प्रतिटन दोन हजार रुपये आणि साखर कारखान्यांनी प्रतिटन चार हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये मिळालेच पाहिजेत. या मागणीसाठी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात सोमवारी दिनांक सोळा रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामध्ये सोयाबीन, ऊस, भाजीपाला उत्पादकासह इतर शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पोवार यांनी केले. मंगळवार दिनांक तीन रोजी सायंकाळी आयोजित शेतकऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. संघटनेचे राज्याध्यक्ष चुनाप्पा पुजारी यांनी स्वागत केले. पोवार म्हणाले, साठ वर्षानंतरच्या शेतकऱ्यांना सरकारने दरमहा पाच हजार रुपये वेतन द्यावे. त्यांना कर्ज देताना सिबिल न पाहता कृषी संघासह इतर बँकांनीही कर्ज उपलब्ध करून द्यावं, तरच पुढील काळात शेतकरी वाचणार आहे. महापूर काळातील नुकसानीचा निपक्षपातीपणे तात्काळ सर्वे करून नुकसान भरपाई द्यावी. तरी सोमवार दिनांक सोळा रोजी सकाळी आठ वाजता अक्कोळ क्रॉस येथे शेतकऱ्यांनी एकत्रित यावं. त्यानंतर तहसीलदारांना निवेदन देऊन अधिवेशन स्थळाकडे रवाना होणार असल्याचे सांगितले. बैठकीस Prakash Naik, Asha M Sitaram Patil, S K Patil, Babasaheb Kokate, Ashok Kshirsagar, Kallappa Kotge, Anil Sankpal, Madhukar Patil, Sunil Tavdare, Pratap Metrani, Datta Latkar, Sudhakar Mane, Babasaheb Patil, Sagar Patil, Baban Jamdar, Eknath Sadalkar, Chinu Hulvmode, Kumar Patil, Namdev Salunke, Shivgonda Patil यांच्यासह महिला उपस्थित होत्या.
जनता दल, काँग्रेस या सगळ्या नेत्यांचा एक अठ्ठावीस लोक एक होतात. आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये आमची लोकसंख्या किती आहे हो अनिल साहेब? किती अंदाज? मग पंचवीस लाख पैकी निदान पंधरा लाख तर शेतकरी असतील ना आमचे. मग पंधरा लाख शेतकऱ्यातला एक लाख शेतकरी गोळा होत नाही, अठ्ठावीस लोक एकत्र येतात आणि एक लाख गोळा होत नाही, म्हणजे आम्ही आमचा शेतकरी शत्रू केल्यासारखं.
आज आमची संघटना तुमच्या माहितीसाठी सांगतो, तलाट्यापासून ते कलेक्टर, एस पी, डी सी, मंत्र्यापर्यंत आम्ही विरोधच आहे. आमचं सगळं वैरीच आहे. गाव लेवलचा पुढाऱ्यापासून ते वरपर्यंत आमचं सगळं वैरीच आहे. आमचा शेतकरी बी आता आमचा वैरी आमच्या सगळं व्हायला लागला. त्याचं कारण असं आहे की ही मीटिंग कशासाठी आहे, हे आंदोलन कशासाठी आहे, हे कुणासाठी आहे, हे जागा करण्याची गरज झाली आहे. शेतकऱ्यांनी जे झोपेचं सोंग घेतलं, हे पहिला शेतकरी जागा झाला पाहिजे. आता मगाशी तात्यासाहेब सरांनी सांगितलं, पदरच्या गाड्या घ्या आणि या. या कशासाठी? तीनशे पासष्ट दिवस मधला एक दिवस तुमच्या स्वतःसाठी द्या. एका पक्षाच्या राजकारणाच्या नेत्यापाठी पंधरा पंधरा दिवस एका क्वार्टरसाठी पाचशे रुपयासाठी फिरता. ही जाणीव करणं गरजेचे आहे. मी कदाचित बोललेलं तुम्हाला वाईट वाटत असेल, खटकत असेल, राग येत असेल, कारण तुम्हाला आता राग आल्याशिवाय काही उपयोग होणार नाही आणि तुमचा राग पूर्ण या राजकीय लोकांनी संपवलेला आहे. तेव्हा तुम्ही जागा व्हा बंधूंनो, आम्ही क्रांती करायला तयार आहे. चुनाप्पा पुजारी असतील, प्रकाश नाईक, आम्ही क्रांती करायला तयार आहे. घरात सांगून येतोय बायकोला, आलं तर तुझा नाही तर शेतकऱ्यांचा, हे सांगायची आमची तयारी आहे. कुठल्याही जातीचा, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही धर्माचा आम्हाला राग नाही. आमच्या वतीनं पंधरा काटे मंजूर झालेले आहेत बंधू. ते काटे कशासाठी? ज्या दिवशी आमच्या उसाला तोडील आमचा ट्रक ट्रीप भरत.
आहे आणि कुसुम बी म्हणजे ज्याच्यामध्ये ऑफ ग्रीड सोलार सिस्टम आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही सोलार पॅनलवरती डे टाईममध्ये म्हणजे दिवसा तुम्ही ते वापरून तुमच्या आयटीसाठी तर दिवस रात्र आम्ही कंटिन्युअस सात आवर सात तास तुम्हाला लाईट द्यायला पाहिजे, पण द्यायला होत नाही. तीन तास दिवसा देतो, रात्री चार तास देतो. पण सोलार दिल्यानंतर तुम्हाला असं होईल की दिवसाच तुम्ही किती सात ते आठ तास दिवसाच तुम्ही पाणी पाजू शकाल तुमच्या शेताला. त्याचं म्हणजे कुणाला शक्य.
Hirkani न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.